देश व राज्यातील विविध महत्त्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार Times या ब्लॉगस्पॉट, फेसबुक, न्यूज पेपर व यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. कोळी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष आमदार रमेशदादा पाटील यांचा संपूर्ण महाराष्ट्र दौरा सुरू आहे. या दौऱ्यामध्ये कोळी समाजातील विविध प्रश्नांवर संवाद साधणे, चर्चा विनिमय करणे असे दौरे सुरू आहे. नुकताच विदर्भ दौरा पूर्ण करून दुसरा टप्पा मराठवाड्याचा सुरू आहे. या संवाद दौरा दरम्यान लोकनेते गोपीनाथजी मुंडे साहेब यांच्या गोपीनाथ गडावर भेट देऊन स्मृतीस्थळाला अभिवादन केले. यावेळी महाराष्ट्राच्या लाडक्या नेत्या माजी मंत्री पंकजाताई मुंडे व खासदार प्रीतमताई मुंडे व यशश्री मुंडे यांनी दादांचे स्वागत केले. यावेळी पंकजाताई मुंडे व खासदार प्रीतमताई मुंडे यांनी कोळी समाजाच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत अशी प्रतिक्रिया व्यक्त केली. आदरणीय आमदार रमेशदादा पाटील यांनी लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेब यांच्या स्मृतीस वंदन केले. यावेळी आदरणीय रमेश दादा पाटील व माजी मंत्री पंकजाताई मुंडे, खासदार प्रीतमताई मुंडे यांच्यासोबत विविध सामाजिक व राजकीय विषयावरती चर्चा करण्यात आली. यावेळी त्यांच्यासोबत महाराष्ट्र कोळी महासंघाचे राज्य उपाध्यक्ष देवानंद भोईर व मराठवाडा अध्यक्ष शिवशंकर फुले आदी विविध पदाधिकारी, मान्यवर उपस्थित होते. आपल्या हक्काचे पत्रकार Times न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.